सध्या भारत देशामध्ये पावसाचं वातावरण आहे आणि त्याच्यामुळं सगळेजणच गारठलेल्या अवस्थेमध्ये आहेत, परंतु दिल्लीमधलं मात्र राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. अशातच आज पॅसिफिक महासागरामध्ये सुनामी आली, पण त्याचा संदर्भ जर द्यायचा झाला तर कालपासून ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या दिल्लीच्या अधिवेशनामध्ये पाहायला मिळते. सत्ताधारी आणि विरोधक दोघंही पहलगामचा हल्ला, त्यानंतर भारताने केलेला ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं एकमेकांच्या समोर ठाकलेले आहेत. विरोधक आणि सत्ताधारी हे प्रत्येक जण एकमेकांचे आरोप खोडताना दिसून येत आहेत. आतापर्यंत जे कधीच चित्र या अधिवेशनामध्ये याच्या अगोदर कधी पाहिलेलं नव्हतं, असं काहीसं चित्र सुद्धा या अधिवेशनाच्या निमित्तानं या पावसाळी अधिवेशनामध्ये पाहायला मिळालं. नेमकं कालची झालेली चर्चा आणि राज्यसभेमध्ये सुरू असलेली चर्चा हे नेमकं काय आहे आणि काल ज्यांनी ज्यांनी भाषण केलं, ज्यांनी ज्यांनी आपले मुद्दे मांडले, त्या मुद्द्यांचे अर्थ काय होते हे आज आपण समजून घेऊया. आपल्यासोबत नेहमीप्रमाणे आपल्या स्टुडिओमध्ये आहेत राजकीय विश्लेषक आणि ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर श्रीराम पवार सर. सर सलाम. सर, कशा पद्धतीनं ऑपरेशन सिंदूर नंतरचं एकंदरीत वातावरण ज्या पद्धतीनं आपल्याला अधिवेशनामध्ये पाहायला मिळते, कसं बघताय आपण?
अधिवेशनामध्ये संसदेत ऑपरेशन सिंदूरवर चर्चा व्हावी अशा प्रकारची मागणी विरोधी पक्षांनी केली होती आणि स्वाभाविकपणे संसदेत त्याच्यावर चर्चा होऊ घातली होती. विशेष अधिवेशन घेऊन चर्चा व्हावी हे काही सरकारनं स्वीकारलं नाही, पण संपूर्ण चर्चा टाळणं यावेळेला सरकारला शक्य नव्हतं. त्यामुळे ती चर्चा झाली, ते एका अर्थानं चांगलं झालं. सरकारनं ती मागणी मान्य केली, हेही चांगलं झालं. त्यानिमित्तानं दोन्ही बाजूनं या ऑपरेशन सिंदूरकडं कसं बघितलं जातंय याच्यावर प्रकाश पडला आणि तो 2 दिवसातली चर्चा बघितली, विशेषतः लोकसभेतली चर्चा बघितली तर आपल्याला असं लक्षात येते की ज्या स्टेटेड पोझिशन आहेत सरकारची आणि विरोधी पक्षांची, ज्या आधीपासून घेतल्या भूमिका आहेत त्या अधिक धारदारपणे तिथे घेतल्या गेल्या, टोकदारपणे तिथं मांडल्या गेल्या आणि त्याच्यातून एकमेकावर निशाणा साधणं हे अतिशय चांगल्या पद्धतीनं या सगळ्या दोन्ही बाजूच्या नेत्यांनी केलं.
हम्म हम्म हम्म
पण प्रश्न असा आहे की या सगळ्यातून काही धडा घेऊन पुढं काय कशा पद्धतीनं जायचं याविषयी काही खूप खोलवर चर्चा झाली असं दिसत नाही.
हम्म हम्म
पॉलिटिकल पॉईंट स्कोअर करणं हेच आपल्याला प्रामुख्यानं या चर्चेमध्ये बघायला मिळालं आणि मग सरकारच्या एकूण धोरणातलं अपयश हे विरोधकांनी चिरफाड केली या आणि सरकारने त्याच आक्रमक पद्धतीनं उत्तर द्यायचा प्रयत्न केलाय.
हम्म बरोबर.
विशेषतः आधीच्या सरकारच्या काळात काय झालं, साधारणतः या सरकारच्या काळात एक सेट झालेला पॅटर्न आहे की काही प्रश्न विचारला की त्या प्रश्नाला उत्तर देण्यापेक्षा किंवा प्रश्नाला उत्तर देताना इतिहासात असंच झालं तेव्हा काय झालं आणि मग काँग्रेसनं काय केलं, नेहरूंनी काय केलं, इंदिरा गांधींनी काय केलं, म्हणजे पंतप्रधानांच्या भाषणात 15 वेळा नेहरूंचं नाव आलं.
हम्म हम्म हम्म
तर प्रश्न आहे तो ऑपरेशन सिंदूरमध्ये जे काही भारतानं केलं त्याचा परिणाम काय, त्यानंतरचा जो काही डिप्लोमॅटिक आउटरीच आहे, म्हणजे वेगवेगळ्या देशांना समजावून सांगणं आहे, त्याच्यामध्ये आपण कुठं कमी पडलो का?
हम्म.
ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान काही विमानं लॉस झाली अशा प्रकारचा जो सतत एक मारा सगळ्या वेस्टर्न मीडियातून होतोय, त्या संदर्भातली नेमकी भूमिका काय, हे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर थेटपणे उत्तर देण्यापेक्षा त्याला बाजूनं किंवा डोनाल्ड ट्रम्प इतक्या वेळा युद्ध थांबवल्याचं क्रेडिट घेत आहेत, त्याचं काय करायचं, या प्रश्नांना थेट उत्तर देण्यापेक्षा त्याच्या बाजूनं बाजूनं संरक्षण मंत्री, गृहमंत्री, परराष्ट्रमंत्री आणि खुद्द पंतप्रधान हे चौघही प्रमुख नेते की ज्यांनी या सगळ्याची उत्तर द्यायला पाहिजेत, ते थेट उत्तर न देता इतिहासात जातात आणि इतिहासातल्या निर्णयांना की ते निर्णय कसे मग चुकीचे होते, की त्या निर्णयांनी भारताचं नुकसान कसं काय झालं, या प्रकारचे पॉलिटिकल पॉईंट स्कोअर करायचा प्रयत्न करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते जे काही निर्णय झाले त्याच्या मेरिट डिमेरिटवर बोलता येईल, म्हणजे अनेक अभ्यासकांनी बोलून झालं आहे, पुस्तकाच्या पुस्तकं लिहून झाली आहेत.
बरोबर.
प्रश्न असा आहे की आत्ता तातडीनं जे आहे, जे नव्या प्रकारचं युद्ध आपण ड्रोन आणि मिसाईलचं युद्ध एका अर्थानं 4 दिवसाचं लढलो, त्या युद्धाचे धडे काय आणि त्याच्यातून ज्या त्रुटी समोर आल्या, आपण पाकिस्तानला धडा शिकवला का, तर तो एका अर्थानं निश्चितपणे शिकवला.
हम्म. हम्म.
आपण दहशतवाद्यांच्या तळावर कारवाई करण्याचं जे उद्दिष्ट होतं ते पूर्ण केलं का, तर निश्चितपणे 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, त्या अर्थानं ती कारवाई यशस्वी होती, हे यापूर्वी पण आपण बोललोय.
हम्म.
त्याविषयी शंका बाळगायचं काही कारण नाही, लष्कराच्या शौर्याविषयी शंका बाळगायचं काही कारण नाही.
हम्म.
विरोधकातल्या तमाम बोलणाऱ्या नेत्यांनी त्याविषयी सहमती व्यक्त केली आहे की सरकारची इच्छा आणि लष्कराचं शौर्य याच्याविषयी शंका नाही आहे.
हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे इतिहासातल्या सरकारांच्या राष्ट्रप्रेमाविषयी शंका घ्यायचं काही कारण नाही किंवा मोदी सरकारच्या राष्ट्रप्रेमाविषयी शंका घ्यायचं काही कारण नाही.
हम्म.
मुद्दा काय आहे, तुम्ही जेव्हा एखाद्या सिच्युएशन डील करत असता तेव्हा जर काही त्रुटी झाल्या, चुका झाल्या, तर त्या चुकातून शिकायचं कसं आणि त्या चुकांची मोकळेपणानं कबुली देणार की नाही, हा मुद्दा असतो.
हम्म. बरोबर.
आणि तिथं सरकार कमी पडलं या चर्चेमध्ये असं आपल्याला स्पष्टपणे म्हणता येईल. दुसरी गोष्ट, हे जे कंटिन्युअस मागची 10-11 वर्षाचं नॅरेटिव्ह आहे की विरोधकांची सरकार असताना, म्हणजे विशेषतः काँग्रेसचं सरकार असताना त्यांनी केलेल्या चुका त्यांच्या माथ्यावर मारणं किंवा ज्या चुका आहेत असं भाजपला वाटतंय, भाजपच्या विचारानुसार ज्या चुका आहेत त्या चुकांचं भांडवल करणं आणि विरोधकांना गप्प बसवणं, विरोधकांचा जो काही आक्षेप आहेत ते आक्षेप म्हणजे पाकिस्तानची बाजू घेणं असं दाखवणं, चीनची बाजू घेणं असं दाखवणं आणि ते देशाच्या विरोधात बोलतायत असं दाखवणं, हे सर्वसाधारणपणे सत्ताधारी पक्षाचं किंवा भाजपचं मागच्या 10-11 वर्षातलं तंत्र आहे.
हम्म. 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 हम्म.
त्या तंत्राच्या मर्यादा अतिशय स्पष्टपणे या चर्चेमध्ये समोर आल्या.
हम्म. हम्म.
आतापर्यंत अनेक वेळा ते खपून गेलं, पण लोकसभेतली जर भाषणं बघितली तर त्यातला जो आक्रमक अंदाज आहे विरोधी पक्षांचा त्याला तोंड देताना, तोंड तर दिलं सत्ताधारी पक्षानं, चांगल्या पद्धतीने तोंड दिलं, पण ते तोंड देत असताना ते धडपडत आहेत असं दिसलं आणि हे या संपूर्ण वाटचालीमध्ये पहिल्यांदाच दिसतंय. त्या अर्थानं ही संसदेतली चर्चा ही राजकीयदृष्ट्या एक महत्वाचा टप्पा आहे असं म्हणता येईल आपल्या मोदी सरकारच्या कारकिर्दीतला. ज्या कॉन्फिडंटली मोदी सरकार आणि खुद्द मोदी विरोधकांना तुटून पडत होते तसं ते पडले, पण त्याचा जो परिणाम यापूर्वी होत होता तो परिणाम झाला नाही, कारण विरोधकांनी खूप तयारीनं पॉइंटेड प्रश्न विचारले की ज्यातला थेट उत्तर देता येणं सरकारला जवळजवळ शक्य नव्हतं आणि त्याला एक विशिष्ट प्रकारची आंतरराष्ट्रीय पातळीची राजकीय परिस्थिती पण कारणीभूत आहे. सरकारचा प्रॉब्लेम काय या सरकारचा, की या सरकारनं स्वतःभोवती एक प्रतिमेचं वलय तयार केलंय, विशेषतः पंतप्रधान मोदींभोवती प्रतिमेचं वलय तयार केलंय. हा नेता कणखर आहे, हा नेता जशास तसं उत्तर देतो, स्वतःच म्हणतात गोळीला गोळ्यानं उत्तर देईल. हे एकदा तुम्ही नॅरेटिव्ह तयार केलं की मग त्या नॅरेटिव्हच्या थोडं जरी अलीकडे आला तर प्रश्न तयार होतात.
बरोबर.
प्रश्न का तयार झाला इथं की तुम्ही जिंकत होता मग मागे काय घेतली, मग थांबला का तुम्ही?
बरोबर.
आपण जर जिंकत होतो आणि जिंकत होतो असं दिसत पण होतं, भारतीय सैन्याची सरशी पण होत होती, मग युद्ध थांबवायचा निर्णय का घेतला? हा जो प्रश्न आहे त्याला तुम्ही कितीही उत्तर दिलं की पाकिस्ताननं अब्बस करो महाराज असं राजनाथ सिंह म्हणाले, पाकिस्तान घायकुतीला असा आला, असं सगळे सत्ताधारी पक्षाचे नेत्यांनी मोदी पण त्याच आशयाचं बोलत होते. हे जरी खरं असलं तरी तो घायकुतीला आल्यानंतर तुम्ही ते मान्य का केलं?
बरोबर.
जर तुम्ही संसदेत उठून प्रश्न विचारताय की 47-48 मध्ये जो काश्मीरवरून संघर्ष झाला तेव्हा तुम्ही युद्धबंदी का केली आणि पाकव्याप्त काश्मीर का घेतलं नाही, असा प्रश्न जर तुम्ही विचारता आणि पूर्वीच्या सरकारना खोड्यात पकडता किंवा नेहरूंची चूक होती असं म्हणून सांगता, तर मग आता तुम्हाला कोणी अडवलं होतं? त्यापेक्षा कितीतरी पट अधिक अशी आपली सामरिक शक्ती आहे. तिन्ही दलांची शक्ती ही नेहरूंच्या काळात सैन्याची जी भारताची शक्ती होती त्यापेक्षा कितीतरी अधिक आहे. तेव्हा दोन्ही बाजूच्या सैन्याचं नेतृत्व हे ब्रिटिश अधिकारी करत होते, त्यामुळे त्याच्यात काही कन्स्ट्रेन होते. आता तसे कन्स्ट्रेन काय होते?
बरोबर.
आणि तुमच्याच ह्याच्यानुसार म्हणजे नॅरेटिव्हनुसार गोळीला गोळ्यानं उत्तर द्यायचं आहे, तर गोळ्यानं उत्तर भारतीय लष्कर देत असताना तुम्ही युद्धबंदी का स्वीकारली? म्हणजे पाकिस्ताननं समजा शरणागती पत्करली असं आपण गृहीत धरलं तर ती शरणागती तुम्ही का मान्य केली? तर हे जे प्रश्न तरुण गोगोईंपासून प्रियांका गांधींपासून सगळेजण विचारत आहेत त्याला थेट उत्तर देता आलं नाही. तर त्या अर्थानं मला वाटतं की म्हणजे इतिहास खंगाळून काढला आणि तुम्ही पण असंच केलं अशा प्रकारे दाखवायचा प्रयत्न केला. आणि यावेळेला पहिल्यांदाच लाल बहादूर शास्त्रींचं नाव घेतलं नाही, पण लाल बहादूर शास्त्रींच्या काळामध्ये झालेल्या निर्णयांवर पण सत्ताधारी पक्षाने टीका केली. आतापर्यंत भाजप हे सातत्यानं टाळत आलाय.
टीका नेहरूंच्या निर्णयांवर झाली, टीका इंदिरा गांधींच्या निर्णयावर झाली, टीका बाकी मनमोहन सिंगांच्या निर्णयांवर झाली, पण शास्त्रींना त्यामध्ये कधीही टीकेचं धनी भाजपने केलं नाही. किंबहुना शास्त्री हा अपवाद सतत भाजप करत आला. यावेळेला मात्र 65च्या युद्धानंतर जे काही वाटाघाटी झाल्या त्यावर पण टीका टिप्पणी झाली. त्या अर्थानं एक वेगळा काय म्हणता येईल की सूर आपल्याला भाजपच्या बाजूने बघायला मिळाला.
बरोबर. सर, याच्यामध्ये एक तीन गोष्टी एक वादाच्या समोर आल्या. त्यातली एक पहिली गोष्ट म्हणजे ज्या दिवशी हे अधिवेशन सुरू होतं त्या दिवशीच काँग्रेसचे एक माजी नेते उदित राज यांनी सांगितलं की आजच पहलगामच्या हल्लेखोरांना कसं काय मारलं, हे अगोदर प्लॅन्ड होतं का? कसं बघताय त्यांच्या या वक्तव्याकडे?
नाही, पहलगामच्या हल्लेखोरांना मारलं आणि ते गृहमंत्री अमित शहानी अतिशय सविस्तरपणे सांगितले की 22 मेला आम्हाला इंटेलिजन्स इनपुट मिळाले, तेव्हापासून प्रत्यक्ष त्यांना गन डाऊन केलं किंवा त्यांना ठार मारलं, तिथपर्यंतचा सगळा क्रम त्यांनी सांगितला. आणि त्याच्यात काय म्हणता येईल की योगायोग असू शकतो किंवा चर्चा सुरू असताना ते सरकारच्या हातात एक हत्यार मिळालं की चर्चा सुरू असताना चर्चेला संपूर्ण वेगळं वळण द्यायचं की आम्ही म्हणजे जे सुरुवातीला प्रश्न होता की अजून तुम्हाला ते दहशतवादी का सापडले नाहीत, त्यांना तुम्ही पाकिस्तानात कसं जाऊ दिलं परत, हल्ला कसा झाला, त्यामधलं तुमचं इंटेलिजन्स फेल्युअर, सरकारचं फेल्युअर याविषयी विरोधक वाबाडे काढणं हे उघडच होतं.
अच्छा. बरोबर बरोबर.
पण ते दहशतवादी तुम्हाला अजून का शोधता आले नाहीत, अटक का करता आले नाहीत किंवा मारता का आले नाहीत, याविषयीचे प्रश्न सुरुवातीला विचारले गेले आणि त्याच्यावर एक म्हणजे ठोस असा प्रतिवाद सरकार पक्षासमोर होता आणि तो अमित शहानी तितक्याच ताकदीनं मांडला.
बरोबर.
पण तो त्यांना इतक्या डिटेल क्रोनॉलॉजीकडे का मांडावा लागला, कारण कुठेतरी हा आक्षेप येणार की तुम्ही आत्ताच काय केलं, तर त्यासाठी त्यांना हे सगळं मांडावं लागलं.
बरोबर. बरोबर.
एका अर्थानं ते डिफेन्सिव्ह होतं. म्हणजे ऑपरेशन महादेव केला आणि आम्ही भारताला पर्यटकांची हत्या करणाऱ्या दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं असं म्हणून तो विषय संपवत आला असता, पण त्यांनी तो डिटेलमध्ये मांडला. मला वाटतं की त्याच्यावर फार राजकारण करण्यासारखं काही नाही आहे.
बरोबर.
कारण अमित शहानी जे सांगितलं की त्याची फॉरेन्सिक चाचणी संपूर्णपणे केली त्याच्या त्या बॅरलची, गोळ्यांची, आणि त्यानंतर हे सिद्ध झालं की त्याच रायफल्समधून गोळीबार झालाय.
बरोबर.
सरकार विश्वास ठेवायला हरकत नाही. माझं म्हणणं आहे कायमच असं आहे की जेव्हा युद्धजन्य परिस्थिती असते तेव्हा सरकार विश्वास ठेवलाच पाहिजे आणि त्या अर्थानं विरोधी पक्षांनी पण तेव्हा सरकार विश्वास ठेवला.
बरोबर.
पण ती परिस्थिती संपली त्यानंतर त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या का, सरकारच्या रिस्पॉन्समध्ये काही कमतरता राहिली का, याच्यावर प्रश्न विचारणं म्हणजे देशविरोध असू शकत नाही, याच्यावर प्रश्न विचारणं म्हणजे पाकिस्तानची बाजू घेणे असू शकत नाही.
बरोबर.
हे समजून घ्यायला पाहिजे. संसदेमध्ये अटल बिहारी वाजपेयी एकदा म्हणाले होते की तुमचा सरकारवर आक्षेप असू शकतो आणि सरकारवर टीका तुम्ही करू शकता, पण सरकारच्या हेतूवर कशी टीका करता की आम्ही किंवा आम्ही सुद्धा तुमच्या हेतूवर कशी शंका घेऊ शकतो.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
प्रश्न काय आहे की विरोधकांच्या हेतूवर शंका घेणं किंवा सरकारच्या हेतूवर शंका घेणं हे योग्य नाही.
हम्म. हम्म.
सरकार देशाच्या विरोधात काही करेल असं मानायचं काही कारण नाही, त्याचबरोबर विरोधक देशाच्या विरोधात काही करतायत असं मानायचं पण काही कारण नाही.
बरोबर. बरोबर. हम्म.
पण समजा जर जेट विमान पडली का नाही असा जर प्रश्न असेल तर सरकारनं पुढे येऊन सांगायला पाहिजे की पडली, युद्ध असतं तेव्हा काहीतरी डॅमेज होणार, आमचा एकही जवान शहीद झाला नाही, असं झाला तर झाला म्हणा ना, त्यात इतकं काही वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाही.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
त्यांच्याकडे पण, पाकिस्तानकडे पण प्रोफेशनल आर्मी आहे, त्यांनी रिटॅलिएट केलं, त्यांनी मिसाईल डागली, ड्रोन हल्ले केले, आपण ते मोठ्या प्रमाणावर परतवले, हे सगळं काय आहे.
हम्म.
पण त्या सगळ्या हल्ल्यामध्ये हल्ला प्रति हल्ला होतो तेव्हा काहीतरी डॅमेज होणार, तर ते डॅमेज झालं हे अमान्य करण्यात असा काय मोठा पराक्रम आहे.
हम्म. हम्म.
यापूर्वी कारगिलमध्ये एक्झॅक्ट किती सैनिक आपले हुतात्मा झाले याची आकडेवारी दिली गेली, चीनच्या युद्धामध्ये आपले सैनिक किती हुतात्मा झाले याची आकडेवारी दिली गेली.
हम्म.
त्यामुळे आता असं काय आभाळ कोसळतंय? प्रश्न असा आहे की युद्धामध्ये अशा प्रकारच्या घटना होतात, तर त्या झाल्या असं मान्य करून त्या झाल्या तरी आम्ही काय केलं हे सांगायचं असतं.
हम्म. बरोबर.
आणि त्यामध्ये सरकार म्हणतं ते मी समजू शकतो की आपण ज्या प्रकारचं नुकसान पाकिस्तानच्या एअरबेसचं विशेषतः केलं नंतरच्या, कारण एक आहे की दहशतवादी तळांवर हल्ले केले आणि ते हल्ले उद्ध्वस्त केले, हे याची व्हिज्युअल आपण सगळ्या जगाने बघितले, त्यामुळं ते केले.
हम्म. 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 बरोबर.
पण दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून दहशतवाद संपतो का?
हम्म.
तर नंतर अशी चित्र त्याच पाकिस्तानमध्ये समोर आली की तो जो काही त्या एका दहशतवादी तळामधला स्विमिंग पूल होता तो पुन्हा सुरू झाला, अशी चित्र नंतर समोर आली.
हम्म. हम्म.
म्हणजे इमारती उद्ध्वस्त करून दहशतवाद संपत नाही, दहशतवादी टिपून पण दहशतवाद संपत नाही.
हम्म. हम्म.
दहशतवाद्याच्या कारवाया केल्या तर अशी किंमत मोजावी लागेल की पुन्हा तुम्हाला त्याचा धाडस होणार नाही, अशा प्रकारची कारवाई अपेक्षित असते.
हम्म.
आताची कारवाई तशी होती असं आपल्याला म्हणता येईल का? तर तुम्ही दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, पाकिस्तानच्या एअरबेसचं मोठ्या प्रमाणावर नुकसान केलं, पण तो पाकिस्तान तिकडं असं सांगतोय की आम्ही जणू काय युद्ध जिंकलं, आणि त्या पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाला फील्ड मार्शल असा किताब दिला जातो, म्हणजे त्याला लष्करातली सर्वोच्च सैन्य दिली जाते, आणि मग त्याच्याशी जग नेगोशिएट करायला लागले.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
डोनाल्ड ट्रम्प त्यांना लंचला बोलवत आहेत आणि त्या ह्या माणसामुळं युद्ध थांबलं असं म्हणतायत.
बरोबर. हम्म.
हे पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाला भारताच्या पंतप्रधानाच्या बरोबरीनं तोलणं हेच मुळात चुकीचं आहे, आणि त्याच्यावर भारतानं अतिशय ठोसपणे आक्षेप घ्यायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
कोण म्हणे जो पाकिस्तानचा लष्कर प्रमुख भारतात दहशतवादी कारवायांचं नियोजन करतो त्याला जगामध्ये जर इतका सन्मान दिला जात असेल तर कुठंतरी काहीतरी चुकतंय ना.
हम्म. हम्म.
तर आपण त्या चुकांवर मात करून कसं पुढे जायचं आणि जगाला कसं दाखवून दिलं पाहिजे की बाबा भारत हा खूप पुढे आहे पाकिस्तानच्या, आणि तुम्ही भारत आणि पाकिस्तान इक्वेट कसं काय करता?
बरोबर. हम्म. हम्म.
तर तिथं कुठंतरी आपल्या डिप्लोमसीमध्ये कमतरता आहे, ते फेल्युअर आहे.
हम्म.
तर ते फेल्युअर विरोधकांनी दाखवलं तर त्यांच्यावर देशविरोधाचा ठपका ठेवणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही आहे. त्यातून शिकायला पाहिजे. नेहरूंच्यावर प्रचंड टीका झाली होती, वाजपेयींनी नेहरूंचे वावाडे काढले होते, त्यावेळेस अनेक नेत्यांनी वावाडे काढले होते, म्हणून काय नेहरूंनी त्यांना देशविरोधी नाही ठरवलं.
हम्म. हम्म.
हे इतके टोकदार प्रश्न नेहरूंना विचारले गेले पण देशविरोधी नाही ठरवलं.
हम्म. हम्म.
तर हा जो कल आहे हा माझ्या मते थोडासा प्रॉब्लेमॅटिक आहे.
हम्म. हम्म.
आणि विरोधकांकडून सुद्धा प्रश्न विचारण्यात काही चुकीचं नाही. प्रश्न जास्त आहेत की हल्ला का झाला, हल्ला झाला त्याला जबाबदार कोण?
हम्म.
गृहमंत्री पहिल्यांदाच 11 वर्षात सरकारकडून असं कोणीतरी म्हणालं की आम्ही सरकारमध्ये आहोत म्हणजे आम्ही जबाबदार, असं एकच वाक्य गृहमंत्री बोलले आणि नंतर ते इतिहासात गेले.
हम्म. हम्म. हम्म.
तर हरकत नाही, पण किमान एका वाक्यात का असेना ते म्हणाले की सरकार म्हणून आमची जबाबदारी.
बरोबर.
मग प्रश्न तयार होतो की जबाबदारी जर असेल तर हे जबाबदारी असणाऱ्या कारवाई काय केली? म्हणजे जे प्रियांका गांधींनी ज्याचा उल्लेख केला या सगळ्या चर्चेमध्ये की 26/11 झाल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला, विलासराव देशमुखने राजीनामा दिला, केंद्रातल्या गृहमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
आणि चिदंबरमनी राज्यसभेत सांगितलं की त्यांच्याकडे गृहमंत्रीपद आल्यानंतर 30 दिवसात सरकारनं काय काय केलं, म्हणजे NIAचा कायदा करण्यापासून ज्या काही सुधारणा किंवा बदल करावे लागले ते केले, ते कसे केले.
हम्म.
आणि मग प्रश्न असा आहे की ऑपरेशन सिंदूर नंतर जे काही परिस्थिती समोर आली आंतरराष्ट्रीय राजकारणातली, चीन आणि पाकिस्तान एकत्र येण्यासंदर्भातली, तुर्कीनं त्यांना मदत करण्यासंदर्भातली, याला प्रतिसाद देणं याच्यासाठी आपण काय केलं, संस्थात्मक पातळीवर काय केलं, मिलिटरी चौकट म्हणून काय केलं, या संदर्भात आपण काय करतो आहोत, याचं उत्तर ठोसपणे दिलं असं काही आपल्याला या चर्चेमध्ये दिसलं नाही.
हम्म.
त्या अर्थानं ही चर्चा काही सरकारच्या बाजूनं सगळं क्लिअर सांगत नाही.
सर, याच्यामध्ये आणखी एक आपल्याला विचार करावाच लागेल, तो म्हणजे खासदार प्रणिती शिंदे यांचा, की ज्या पद्धतीने त्यांनी ते वक्तव्य केलं की ह्या सगळ्या मीडियानं रचलेला एक तमाशा आहे आणि सैनिकांनी हे केलेलं सगळी कारवाई म्हणजे एक प्रकारचा तमाशा होता, त्याच्यावरती सुद्धा एक नाही सत्ताधारी पक्ष तुटून पडले आणि त्यांचं जे वक्तव्य होतं ज्या पद्धतीने त्यांनी ते मांडलं आणि सैनिकांच्या विषयी कसं बघताय त्याच्याकडे सुद्धा?
आपल्या देशात जेव्हा दहशतवादी हल्ला होतो तेव्हा सरकार अ च ब च क च हा मुद्दा नाही आहे, त्या सरकारला त्याला प्रतिसाद द्यावा लागतो.
हम्म.
तसा तो मोदी सरकारनं दिला आणि तो दिल्यानंतर ठरलं काय होतं की पाकिस्तानातले दहशतवादी, याचं कारण तुम्ही आधी सर्जिकल स्ट्राईक केला होळीनंतर, नंतर पुलवामानंतर बालाकोट केलं, म्हणजे पाकिस्तान डीप पाकिस्तानमधला दहशतवादी तळ उद्ध्वस्त केला.
हम्म.
आता साहजिकच एक भावना अशी तयार झाली की त्याच्या पलीकडचा कारवाई करायला पाहिजे आणि ती कारवाई म्हणून दहशतवादी तळ, विशेषतः त्यातला भावलपूर आणि मुरीदके हे जे दोन तळ आहेत ते खूप महत्त्वाचे तळ, ज्याच्यावर आपण सर्जिकल स्ट्राईक केला आणि
हम्म. हम्म. हम्म.
स्ट्राईक करून आपण परत आलो व्यवस्थित असं सरकारनं डिक्लेअर केलं लष्करानं, पण त्या प्रकारची माहिती आपल्याला दिली. तर या सगळ्याला जर तुम्ही तमाशा म्हणत असाल तर चूक आहे, ते काही मान्य करायचं काही कारण नाही. आणि असं स्टेटमेंट जेव्हा कोणी करतं तेव्हा त्याच्यावर स्वाभाविकपणे सत्ताधारी पक्ष तुटून पडणार, कारण तुम्ही सत्ताधारी पक्षाच्या हातात हत्यार देता.
बरोबर.
चिदंबरम सुद्धा जेव्हा म्हणाले की पाकिस्तानमधून ते आले याचे पुरावे काय, तर याच्यात एखाद्या अभ्यासकानं, एखाद्या सामरिक तज्ञानं असं म्हणणं ही गोष्ट वेगळी आहे.
बरोबर.
तुम्ही राजकारण करताय आणि याच्यावर राजकारण होणार हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पण राजकारण करताय त्याच्यावर.
हम्म. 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 बरोबर.
असं नाही आहे की विरोधी पक्ष काय याच्यावर राजकारण करत नाही.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट आहे की जेव्हा असे संघर्ष होतात तेव्हा त्याच्यावर राजकारण होणार, त्यात काय लाज वाटण्यासारखं काही नाही आहे.
हम्म.
तर ते जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला एवढं कळत नाही का की आपण जेव्हा लष्कराच्या कारवाईला तमाशा म्हणतो ते आपल्या अंगावर येणार आहे.
बरोबर. बरोबर.
आपण जेव्हा अशा प्रकारचा प्रश्न विचारतो की पाकिस्तानात आले याची पुरावे काय, ते आपल्या अंगावर नाही.
हम्म.
म्हणजे काँग्रेसचा प्रॉब्लेम काय कळत नाही की एका बाजूला राहुल गांधी अतिशय जोरदार भाषण करतात की त्यांच्या संसदेतल्या एकूण भाषणामधले एक वन ऑफ the best भाषण असं म्हणता येईल परवाचं भाषण त्यांचं.
हम्म. हम्म. हो.
प्रियांका गांधी अतिशय टोकदारपणे भाषण करतायत आणि काँग्रेसचे बाकीचे लोक अशा पद्धतीनं कसं काय वागू शकतात?
हम्म.
ह्या काँग्रेस पक्षाचा एकूणच काय म्हणता येईल की
त्यांचं काही ब्रीफिंग होत नसेल सर अगोदर, जाण्या अगोदर काँग्रेस पक्षाकडून?
आणि प्रॉब्लेम तोच आहे की तुम्ही जर बघितलं तर सत्ताधारी पक्षामध्ये जे जे कोणी बोलले त्या बोलण्यामध्ये क्लिअर लाईन दिसते.
राईट.
लाईन काय आहे म्हणजे दोन्हीकडच्या जर लाईन आपण समजून घेतल्या तर लाईन काय आहे सत्ताधारी पक्षाची, तर ऑपरेशन सिंदूर हे अतिशय धाडसाची कारवाई होती.
हम्म. हम्म.
ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण 100% यश मिळवलं, दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, पाकिस्तानला धडा शिकवला, पाकिस्तान शरण आला, पाकिस्ताननं आता कारवाई थांबवा अशी विनवणी केली म्हणून आपण कारवाई थांबवली.
हम्म. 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 हम्म.
आणि ही संपूर्ण कारवाई होत असताना जगातल्या कुठल्याही देशानं भारताला कारवाई थांबवा असं सांगितलं नाही.
बरोबर.
आक्षेप काय आहे तर जगात तुमच्या बाजूने एकही देश उभा राहिला नाही, हा आक्षेप आहे.
हम्म.
त्याला सरकार उत्तर काय देते तर कुठल्याही जगातल्या एकाही देशानं आम्हाला कारवाई रोखण्यापासून थांबवलं नाही.
हम्म.
म्हणजे प्रश्न आणि उत्तर याचा काही संबंध आहे का?
हम्म.
संबंध नाही. पण उत्तर असं वळवून दिलं की जणू काय तुमच्या प्रश्नाला उत्तर दिलं. म्हणजे सरकारचं नॅरेटिव्ह काय आहे तर आम्ही केलेली कारवाई ठोस होती, आम्ही पाकिस्तानला धडा शिकवला आणि जगातले सगळे देश आमच्या कारवाईच्या बाजूनं उभे राहिले. विरोधी पक्ष जे म्हणतायत की जगाचा आम्हाला पाठिंबा नाही, ते काही खरं नाही आहे. कारवाईमध्ये जो काही पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे तो आम्ही शिकवलेला आहे. आणि विमानं पडली किंवा या संदर्भात जे काही आक्षेप घेतले जात आहेत तर राजनाथ सिंग म्हणाले की परीक्षेत एखाद्या विद्यार्थ्यानं उत्तम मार्क मिळाल्यानंतर त्याची पेन्सिल मोडली होती का वगैरे असल्या फालतू गोष्टींकडे लक्ष द्यायचं काही कारण नाही.
हम्म.
म्हणजे ते अतिशय किरकोळ पातळीवर आणून ते सोडतायत. तर प्रश्न असा आहे की इतके किरकोळ ते प्रश्न आहेत का?
हम्म.
तर ते प्रश्न खरंच इतके किरकोळ नाही आहेत.
हम्म.
म्हणजे सरकारला वाटत असेल की याच्याकडे दुर्लक्ष करावं, पण ते प्रश्न तितके किरकोळ आहेत का?
हम्म.
याचं कारण राहुल गांधींनी ज्या प्रकारे सरकारला टीकेचं लक्ष केलं त्याच्यामध्ये त्यांनी 2-3 अतिशय महत्त्वाच्या गोष्टीचा उल्लेख केला आणि मला वाटतं की त्याच्याकडे गांभीर्यानं बघायला पाहिजे. फक्त राहुल गांधी बोलतायत म्हणून नव्हे. का गांभीर्यानं बघायला पाहिजे? तर 1:05 भारतीय हवाई दलानं हल्ले करायला सुरुवात केलं. 1:27 कारवाई संपली, म्हणजे 22 मिनिटात 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाले आणि कारवाई संपली. भारताच्या दृष्टीनं जो काही मेसेज द्यायचा होता तो दिला आणि ऑपरेशन सिंदूर एका अर्थानं त्याचा एक महत्त्वाचा टप्पा संपला. आता त्यानंतर भारताच्या बाजूनं पाकिस्तानला असं सांगितलं ऑफिशियली की आम्ही तुमच्या देशातल्या दहशतवादी तळांवर हल्ले केले आहेत आणि आता आम्ही यानंतर काही एस्केलेट करणार नाही आणि इथं हा प्रश्न संपवला पाहिजे. आता याच्यावर राहुल गांधींचा आक्षेप काय होता, तुम्ही जर आधीच असं सांगितलं की एक आहे की तुम्ही अशा प्रकारे जेव्हा दुसऱ्या देशामध्ये हल्ले करता, एक तर पाकिस्तानी मान्य करत नाही की आपल्या देशामध्ये दहशतवादी तळ आहेत, त्यामुळे पाकिस्तानच्या भूमीवर जेव्हा तुम्ही कारवाई करता तेव्हा स्वाभाविकपणे पाकिस्तान असं म्हणणं आहे की आमच्या भूमीवर भारतानं काही लष्करी कारवाई केली तर आम्ही त्याला रिटालिएट करणार.
बरोबर.
हे बालाकोटच्या वेळेला पण त्यांनी केलं होतं. त्यामुळे ते करणार हे अपेक्षित कुठलाही माणूस अपेक्षित धरेल, तर सरकारमध्ये बसलेले शहाणे लोक ते अपेक्षित धरत नसतील असं म्हणायचं काही कारण नाही.
बरोबर.
त्यांनाही 100% माहीत असणार की असं काही ते होणार आणि त्याची तयारी तुम्ही आधी केली पण होती. मग असं असताना पाकिस्तानला इतक्या घाईनं सांगायचं कारण काय? हा मोठेपणा कशासाठी पाहिजे? तर तो मोठेपणा घेण्यावर राहुल गांधींचा आक्षेप काय आहे, तर तुम्ही असं सांगितल्यामुळं स्वाभाविकपणे पाकिस्तान अधिक प्रिपेअर झाला आणि मग तो प्रिपेअर झाला आणि तो प्रिपेअर झाल्यानंतर त्याला ज्या प्रकारे प्रतिसाद द्यायला पाहिजे भारतीय हवाई दलानं, लष्करानं, त्याच्यामध्ये मात्र तुम्ही लष्कराचे हात बांधून ठेवले. कारण तुम्ही एक तर आधीच सांगितलं की आम्ही एस्केलेट करणार नाही, एक भाग. त्यामुळं लष्करासमोर पेच काय आहे, तर आपण एक हल्ला केला आणि आता थांबायचंच आहे, कारण पॉलिटिकल डिसिजन आहे तो. युद्ध हे नेहमीच पॉलिटिकल डिसिजन असतो, युद्धबंदी हा सुद्धा पॉलिटिकल डिसिजन असतो. कोण काय वाटेल सांगू दे, युद्ध थांबवायचा निर्णय हा राजकीयच असतो. तो जर राजकीय नसेल तर सध्याचे सत्ताधारी हे त्यांचं काम करत नाहीत. तो काही लष्कराला सोपवायचा निर्णय नाही, लष्कराचा सोपवायचा निर्णय ऑपरेशनल असतो. त्यामुळे युद्धबंदी हा सरकारचाच निर्णय आहे. राहुल गांधींचा आक्षेप एक तर अशा प्रकारे 35 मिनिटात तुम्ही पाकिस्तानला माहिती देणं आणि आता आम्ही काही करणार नाही असं सांगणं, त्यामुळे तुम्ही लष्कराचे हात बांधले. दुसऱ्या बाजूला त्यांनी 3 लष्करी अधिकाऱ्यांच्या चे कोट सांगितले. एक भारताचे CDS Anil Chauhan, दुसरे उपलष्कर प्रमुख सिंग आणि नौदलाचे डिफेन्स अटॅची जे इंडोनेशियामध्ये गेले होते. या तिघांच्या म्हणण्याचं सार ते काय सांगत होते, तर या तिघांच्या म्हणण्याचं सार असं आहे की लष्कराचे हात राजकीय मंडळींच्या निर्णयामुळे बांधले होते. म्हणजे काय, तर एका यातल्या अधिकाऱ्याचं असं म्हणजे इंडोनेशियाच्या मध्ये गेलेल्या त्या अटॅचीचं म्हणणं असं होतं की नुकसान काय झालं हा भाग बाजूला ठेवू, पण सुरुवातीला जो जो कन्स्ट्रेन आला तो राजकीय निर्णयामुळे आला आणि त्यानंतर मात्र आम्ही त्यातून बाहेर पडलो आणि आम्ही रिटॅलिएट केलं. अनिल चव्हाण पण ते सांगतायत की सुरुवातीच्या काळामध्ये जो काही लॉस झाला किंवा टॅक्टिकल लॉस झाला तर त्याच्यामधून आम्ही काही धडे शिकलो आणि त्यानंतर 2 दिवसानंतर मात्र मग ते दिसतंय की पाकिस्तानचे अनेक एअर बेसेसवर मोठं नुकसान भारतानं घडवलं, ते स्पष्टपणे दिसतंय. पण हे लॉसेस झाले हे तीनही लष्करी अधिकारी मान्य करतात आणि ते लॉसेस होण्यामागचं कारण म्हणून ते इंडिकेट करतायत ते पॉलिटिकल निर्णयाकडे. हे याच्यावर राहुल गांधी आक्षेप घेत होते आणि या आक्षेपाला काही ठोस स्पष्ट असं उत्तर मिळालं नाही. नेहरूंवर तुम्ही ज्यासाठी टीका करता ती टीका आता तुम्हाला जशीच्या तशी लागू होते ना की तुम्ही लष्कराला का पूर्ण वाव दिला नाही, पाकव्याप्त काश्मीर का घेतलं नाही. मग आता तुम्ही असं कसं म्हणू शकता की आमचं टार्गेटच, आमचं लक्षच ठरलं होतं की दहशतवादी तळ उद्ध्वस्त करायचे आणि पाकिस्तानला धडा शिकवायचा. मग आता दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले एक आहे, पाकिस्तान धडा शिकला हे कशाच्या आधारावर आपण मान्य करायचं? तुम्ही जे म्हणताय की पाकिस्तान शरण आला आणि यापुढे दहशतवादी कारवाया करणार नाही असं पाकिस्ताननं सांगितलं, तर असं पाकिस्तान प्रत्येक वेळेला म्हणत आलं आहे. हे आता यापुढे पाकिस्तानची भूमी दहशतवादासाठी वापरू दिली जाणार नाही असं पाकिस्ताननं अनेक वेळा जगात सांगितलं, पण म्हणून तिथून दहशतवादी कारवाया थांबल्या का? थांबल्या नाहीत. हा इतिहास आहे. मग आता तुम्ही कुठल्या कशाच्या आधारावर पाकिस्तानवर विश्वास ठेवला, हा जो प्रश्न आहे तो प्रश्न, त्या प्रश्नाला थेटपणे सरकार काही उत्तर देत नाही आहे किंवा या संपूर्ण चर्चेमध्ये लोकसभेतल्या अजून राज्यसभेत चालू आहे पण त्याच्यामध्ये काही उत्तर मिळालं नाही. सरकारच्या बाजूने काय सांगितलं जाते की एक न्यू नॉर्मल सेट झालं. न्यू नॉर्मल काय आहे, तर आता दहशतवादी हल्ला झाला तर त्याला आम्ही उत्तर देऊ, ओके, त्याच्यामध्ये काही अमान्य करण्यासारखं काही नाही आहे. दुसरा भाग आहे की दहशतवाद्यांना सरकार नॉन स्टेट ॲक्टर मानत नाही, म्हणजे दहशतवादी आणि पाकिस्तानची राज्यव्यवस्था यांना वेगळं मानत नाही. ओके, हे जर खरं असेल, दहशतवादी आणि पाकिस्तानची राज्यव्यवस्था हे जर वेगळे नाहीत असं मानत असाल तर मग 9 दहशतवादी तळांवर हल्ले केल्यानंतर तुम्ही कोणत्या व्यवस्थेला सांगत होता? ते जर एकच आहेत तर त्यावर हल्ला केला म्हणजे पाकिस्तानवर हल्ला केला, उघड आहे ना.
बरोबर.
मग तुम्ही एका बाजूला असं म्हणताय आणि दुसऱ्या बाजूला दहशतवादी तळांवर हल्ले केल्यानंतर मात्र पाकिस्तानच्या व्यवस्थेला म्हणजे DGMO त्यांच्या असं सांगताय की आता आम्ही हल्ले करणार नाही. यात कॉन्ट्रडिक्शन आहे ना.
हो.
तर हे जे आणि तिसरा यांचा जो आर्ग्युमेंट आहे, प्रमुख आर्ग्युमेंट, की भारताच्या बाजूनं सगळे देश उभे राहिले म्हणजे काय, तर आम्ही जी ॲक्शन घेतली त्याला कोणी विरोध केला नाही. यापूर्वीच्या कुठल्या ॲक्शनला कोणी विरोध केला होता?
हम्म.
71च्या युद्धामध्ये अमेरिकेनं सातवं आरमार आणलं, ही जर एक घटना सोडली तर भारताच्या कुठल्या लष्करी कारवाईला कोणी विरोध केला होता?
हम्म.
होळीच्या सर्जिकल स्ट्राईकला केला, बालाकोटला केला, का त्याच्या आधी जी काही भारत पाकिस्तानची युद्ध झाली त्याच्यामध्ये कोणी आक्षेप घेतला? तो आक्षेप घ्यायचं काही कारण नाही ना. त्यामुळं हे जे आर्ग्युमेंट आहे की कोणी आक्षेपच घेतला नाही, ते आर्ग्युमेंट चुकीचं आहे.
तर एकंदरीतच 2 दिवस म्हणजे लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये सध्या ऑपरेशन सिंदूरवरती एक नाही वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चालू आहेत, परंतु त्या चर्चेमधले दडलेले नेमके अर्थ काय आहेत, सरकार कशा पद्धतीनं त्या गोष्टींचा अर्थ लावत आहे आणि विरोधक त्याचे अर्थ कसे खोडून काढत आहे आणि त्याच्यावरती पुन्हा सरकार कशी कुरघोडी करत आहे, हा सगळाच विषय समजून घेण्यासाठीचा आजचा हा छोटासा प्रपंच होता. आपण नेहमीच पाहत राहा TV NXT Marathi, कारण TV next मराठीचं प्रत्येक गोष्टीकडे लक्ष असतं. सर, आज आपण या ठिकाणी आलात आणि या गोष्टींवरती आपलं विश्लेषण दिलं त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो.